नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे prafulla maske YouTube चॅनलमध्ये. क्रिकेट दिलसे. क्रिकेट दिलसे म्हणजे क्रिकेट जगतामधील चालू घडामोडींवरती घेतला गेलेला आढावा. तर क्रिकेट जगतामधून एक अशी खबर येत आहे मित्रांनो की आपल्या भारताचे माजी क्रिकेटपटू, महान क्रिकेटपटू, एकोणीसशे त्र्याऐंशीच्या वर्ल्ड कप विनर टीममधील बालवींदर सिंग संधू यांनी एका गोष्टीवरती ऑब्जेक्शन घेतलेलं आहे आणि ती गोष्ट म्हणजे सध्याचे जे क्रिकेट इंडियाचे बॉलर आहेत ते वर्कलोड मॅनेजमेंट या गोष्टींवरती थोडंसं बडाया मारताना दिसत आहेत असं बालवींदर सिंग संधू यांचं म्हणणं आहे. नुकत्याच पार पडलेल्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये इंडियाचा स्टार गोलंदाज जसप्रीत बुमराह हा पाचव्या कसोटीच्या दुसऱ्या डावामध्ये खेळू शकला नाही आणि त्यामुळे टीम इंडियाला दारुण पराभव स्वीकारावा लागला. कदाचित जसप्रीत बुमराह जर त्या सामन्यात खेळला असता दुसऱ्या डावामध्ये तर टीम इंडियाचा विजय झाला असता. तर आता याच गोष्टीशी संबंध ठेवून बालवींदर सिंग संधू यांनी असं म्हटलेलं आहे की भारताचा स्टार गोलंदाज जसप्रीत बुमराह याने टोटल दीडशे षटके टाकलेली आहेत नऊ डावांमध्ये, म्हणजे पाच कसोटी सामन्यांमध्ये नऊ डावांमध्ये जसप्रीत बुमराह खेळला. पाचव्या कसोटी दरम्यान शेवटचा जो डाव आहे, शेवटची पारी त्याने नाही खेळली, त्यामुळे नऊ डावांमध्ये टोटल दीडशे ओव्हर्स म्हणजे एका डावामध्ये पंधरा ओव्हर्स म्हणजे एका मॅचमध्ये तीस ओव्हर्स. तर बालवींदर सिंग संधू यांना असं म्हणायचं आहे की एका एका मॅचमध्ये तीस ओव्हर जर एखादा गोलंदाज टाकत असेल फास्टर बॉलर तर ते काही जास्त नाही आहे, हे नॉर्मल आहे, म्हणजे ही कॉमन थिंग आहे. कारण बालवींदर सिंग संधू यांचं असं मत आहे की आमच्या वेळेस कपिल देव खूप मोठा स्पेल टाकायचे याच्यापेक्षा. बालवींदर सिंग संधू असंही म्हणतात की वर्कलोड मॅनेजमेंट हा जो कन्सेप्ट आहे तो ऑस्ट्रेलियन क्रिकेटमधला आहे आणि त्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे असं बालवींदर सिंग संधू यांचं म्हणणं आहे. बालवींदर सिंग संधू यांच्या या म्हणण्याला या ठिकाणी खूप मोठं प महत्त्व प्राप्त होतं मित्रांनो, कारण त्यांचं जे म्हणणं आहे की एका सामन्यामध्ये एखादा गोलंदाज तीस षटके आरामशीर टाकू शकतो, तर हे खरंच आहे मित्रांनो. कारण तुम्ही ज्या लेवलवरती खेळत आहात इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये जर तुम्ही एका सामन्याच्या कसोटी सामन्याच्या दोन डावामध्ये तीस ओव्हर टाकता आणि त्याला जर वर्कलोड म्हणता तर हे इथिकली व्यवस्थित वाटत नाही आहे मित्रांनो, कारण हे कसोटी क्रिकेट आहे मित्रांनो आणि तेही इंटरनॅशनल लेवलचं. या ठिकाणी तुम्हाला घाम गाळावाच लागेल, कारण एकतर तुम्ही देशासाठी खेळता, देशातील नागरिकांच्या क्रिकेटप्रेमींच्या तुमच्यावरती खूप आशा असतात, त्या आशा पर प्लस तुमची स्वतःची वैयक्तिक कामगिरी तुम्हाला उंचावावी लागते, त्यासाठी तुमचं तंदुरुस्त असणं खूप महत्त्वाचं असतं आणि तशा सप्लिमेंट्सही तुम्हाला मोठ्या प्रमाणावरती मिळत असतात. तर मग या ठिकाणी एका सामन्यामध्ये जर तुम्ही तीस षटके टाकून वर्कलोड मॅनेजमेंटचं नाव देत असाल तर ही गोष्ट थोडीशी खटकते मित्रांनो मनाला. तर मग बालवींदर सिंग संधू यांच्या या म्हणण्याबद्दल तुमचं काय मत आहे मित्रांनो हे मला नक्की सांगा, कमेंट करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि अशाच क्रिकेटच्या अपडेटसाठी माझ्यासोबत राहा मित्रांनो. बाय.